आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मोबाईल आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. कोणतंही काम आता मोबाईलशिवाय होत नाही असं चित्र निर्माण होत आहे. त्याचा वापर देखील मोठ्या प्रमाणावर होत आहे. काही लोक आता याचे आहारीच गेलेले म्हणायला काही हरकत नाही. एक प्रकारचं एक ते एक संमोहनात्मक किंवा एक त्याची सवय लागलेली आहे आपल्याला. हेच कारण आहे की आपल्याला आता मोबाईल वापराचं भान राहिलेलं नाही की नेमकं आपण कुठं वापरायला पाहिजे. आता त्यातून विशेष करून वाहन चालवताना तर मोबाईल वापर करूच नाही. वास्तविक पाहता नियमाविरुद्ध आहे. वाहन चालवताना जर कोणी आढळल्यास त्याच्यावर कार्यवाही होऊ शकते, परंतु अद्यापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही, त्यामुळे या संदर्भामध्ये कोणी गंभीरतेने घेत नाही. दुसरी बाब याचीच अशी आहे की यामुळे अजून अपघात झाल्याचं काही एक चित्र निर्माण झालं नाही किंवा अशा काही घटना झाल्या नाही, अशा गोष्टी गोष्टी पुढे आल्या नाही, त्यामुळे कार्यवाही होत नाही. परंतु ही एक व्यापक समस्या होत चाललेली आहे. विशेष करून दुचाकी वाहनावरून जाताना आपण मुख्य चौकावरून जाताना देखील आता भान राहिलेलं नाही. आपण आपला कानाला मोबाईल लावतो, वाहनधारक कानाला मोबाईल लावून असतात आणि आपलं चालत असतात. अशा परिस्थितीमध्ये जे नियमानं चालणारे लोक असतात त्यांना अडचण निर्माण होते, कारण की हे आपल्या तंद्रीमध्ये चाललेले असतात आणि मग जे त्याला कुठं ना कुठं एक व्यत्यय निर्माण होतो त्यामुळे. परंतु कारवाई होत नसल्यामुळे ही समस्या आता आणि याचा वापर करणाऱ्याची आणि तसे कृत्य करणाऱ्याची संख्या वाढत चाललेली आहे. वास्तविक आता शहरा शहरामध्ये आता चौका चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लागलेले आहे आणि काही ठिकाणी लागणार आहे. येत्या काही दिवसामध्ये या सर्व गोष्टी प्रत्यक्ष अंमला अंमल येणार आहे. या माध्यमातून फक्त गाडी चोरणारे चौकातून गाडी जर चोरी करताना त्यामध्ये आढळून येतील किंवा एखाद्या व्यक्तीचा पाठलाग करायचा असेल तर त्यामुळे दिसून येईल, मारामारी झाली असेल तर त्याच्यावर पाठ ठेवण्यात येईल. त्याच्यासोबतच वाहनावरून जे लोक मोबाईलवर बोलत जाताना दिसतील त्यावरही कार्यवाही होऊ शकते. त्यामुळं वेळीच सावध व्हा. आजच या गोष्टीला कुठेतरी पायबंद लावा. दुचाकी वाहन चालवताना कोणत्याही प्रकारे मोबाईलचा वापर करू नका. अत्यावश्यक असेल, कोणाचा कॉल आला असेल तर आपली गाडी बाजूला थांबवा एका ठिकाणी आणि त्या ठिकाणाहून बोलणं हे कधीही सोयीस्कर आहे. दिग्रस शहराच्या मुख्य चौकातील हे काही प्रतिनिधिक पहा, गाडीवर जाताना मान वाकडी करून मोबाईलवर बोलताना सामान समोर ठेवलेलं आहे, एका हाताने गाडी मुख्य मार्गाने मुख्य चौकातून जात आहोत. अशा परिस्थितीमध्ये रस्त्यावरून जाताना हे पहा, फोनवर बोलून झाल्यावर तर कोणी मागे बसून पुढच्या चालणाऱ्याला रसद पुरवतात. हे पहा, रॉंग साईड येऊन ह्या सर्व गोष्टी होत असतात. अशा परिस्थितीमध्ये हे आपल्या चौकामध्ये आता सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले आहेत. या माध्यमातून देखील अशाच जे मोबाईल वापर करते आहेत त्यांच्यावर नजर राहणार आहे. तेव्हा वेळेस सावध व्हा, आपली सवय बदला, आपणही सुरक्षित राहा, इतरांच्याही सुरक्षिततेचं भान ठेवा.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.